सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
बांधकाम कामगारांना अर्थसहाय्य म्हणून विहामांडवा येथील तांबे पाटील मंगल कार्यालय येथे खासदार संदीपान पाटील भुमरे यांच्या सहाय्याने तथा श्री रेणुका देवी शरद सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विलास पाटील भुमरे यांच्या हस्ते गरजू लोकांना संसार उपयोगी किचन किट वाटप करण्यात आले. विहामांडवा सर्कलमधील 4 ते 5 खेड्यातील 286 गरजू लोकांना सदर किचन किट वाटप करण्यात आले. बांधकाम कामगाराच्या लाभार्थ्यांना गैरसोय होऊ नये आणि एकाच ठिकाणी सहजपणे किचन किट उपलब्ध व्हावी या उद्देशाने विलासबापू भुमरे प्रतिष्ठानतर्फे गरजूंना किचन किट वाटप करण्यात आले. या प्रसंगी काकासाहेब टेके, अमोल गोरडे, सुभाष जाधव, सरपंच प्रतिनिधी आप्पासाहेब येळे, उपसरपंच मुकेश काला, श्री रेणुकादेवी शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्री नितीन पाटील तांबे, अफसरभाई शेख, नाना पाटील गाभूड, पंचायत समिती सदस्य लहू पाटील डुकरे, दीपक गाभूड, सुनील डुकरे, पंडित धायकर, पांडू पवार, अतुल पन्हाळकर, श्याम मुरुमकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष नियोजन सिराजभाई शेख यांनी केले होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
त्यानंतर आज या ठिकाणी सर्व नोंदणीकृत कामगारांना संसारोपयोगी किटचं या ठिकाणी वाटप करण्यात आलं आणि उर्वरित अजून जे कामगार राहिलेले असतील त्यांच्यासाठी देखील आपण पुन्हा नव्यानं 5 ते 6 ठिकाणी कॅम्प आयोजित करून त्यांना देखील किटचं वाटप करणार आहोत. आणि आज या गणेश चतुर्थीनिमित्त सर्व गणेश भक्तांना चतुर्थीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज गणरायाचं आगमन झालं आणि आगमन वरुण राजाचं देखील आगमन झालं. सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.